ही बातमी फक्त बीड जिल्ह्यासाठी नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकासाठी महत्त्वाची आहे. ज्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाने वर्षभर राजकारण आणि समाजकारण ढवळून काढलं, त्या प्रकरणात आता कायद्याचा फास आवळला गेलाय. संतोष देशमुखांच्या हत्येचा लाईव्ह व्हिडिओ कोर्टासमोर आलाय असं जर मी तुम्हाला सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल? पण तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला बीडच्या विशेष मोक्का कोर्टात असंच काहीतरी घडलंय, ज्याने या खटल्याचा पूर्ण चेहरामोहरा बदललाय. ज्या वाल्मिक कराडच्या नावाने एकेकाळी पवनचक्क्यांची पाती फिरायची, ज्याच्या एका फोनवर कोट्यावधींचे व्यवहार ठरले जायचे, त्याच वाल्मिक कराडला परवा कोर्टात उभं राहून एका साध्या प्रश्नाचं उत्तर देताना न्यायाधीशांनी गप्प केलं. मला राजकीय द्वेषातून अडकवलंय हे त्याचं वाक्य कोर्टात पूर्ण होण्याआधीच विरलं, कारण कोर्टासमोर तसे पुरावे मांडले गेले. तब्बल तेवीस व्हिडिओ आणि एक कॉल रेकॉर्डिंग ते इतके भयानक आहेत की आता या केसमध्ये फाशीच्या शिक्षेची चर्चा सुरू झाली. आज आपण कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता थेट कोर्टाच्या रेकॉर्डवर काय आलं, चार्जशीट काय सांगताय आणि Ujjwal Nikam यांसारख्या सरकारी वकिलांची स्ट्रॅटेजी काय असणार आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण त्या एक हजार आठशे पानांच्या चार्जशीट मधलं सत्य उलगडणार आहोत. मित्रांनो, तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, बीड जिल्हा सत्र न्यायालय, दुपारची वेळ. ही या खटल्याची तेवीसवी सुनावणी होती, पण ती ऐतिहासिक ठरली. कोर्टरूममध्ये शांतता होती, पण तणाव स्पष्ट जाणवत होता. वाल्मिक कराड आणि त्याचे सात साथीदार व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर होते. न्यायाधीशांनी कामकाज सुरू केलं आणि आरोपींना त्यांच्यावर लावण्यात आलेले आरोप वाचून दाखवले. यात अपहरण, खंडणी, हत्येचा कट आणि पुरावे नष्ट करणे यासारखे गंभीर कलमांचा समावेश होता. यासोबतच सर्वात महत्त्वाचं कलम होतं मोक्का. जेव्हा न्यायाधीशांनी विचारलं, तुम्हाला हे गुन्हे कबूल आहेत का, तेव्हा सर्व आरोपींनी मान हलवून नाही असं उत्तर दिलं. फौजदारी प्रक्रियेत हे अपेक्षित असतं, पण खरी नाट्यमय घडामोड त्यानंतर घडली. वाल्मिक कराडने मध्येच बोलायची परवानगी मागितली. त्याला वाटलं हे एखादं राजकीय व्यासपीठ आहे जिथे तो आपली बाजू मांडू शकेल. तो म्हणाला, सर, मला राजकीय हेतूने आणि द्वेषातून या गुन्ह्यात अडकवण्यात आलं आहे. त्याचं हे वाक्य पूर्ण होण्याआधीच न्यायाधीशांनी त्याला तिथेच थांबवलं. कोर्टाची एक शिस्त असते, चार्ज फ्रेमिंगच्या वेळी भाषण चालत नाहीत. उपलब्ध माहितीनुसार न्यायाधीशांनी त्याला स्पष्ट शब्दात समज दिली की तुम्हाला इथे भाषण द्यायला किंवा स्पष्टीकरण द्यायला बोलावलं नाहीये. जेवढं विचारलंय तेवढंच उत्तर द्या. गुन्हा मान्य आहे की नाही, फक्त हो किंवा नाही मध्ये बोला. हे साधं वाटत असलं तरी याचा कायदेशीर अर्थ खूप मोठा आहे. कोर्टाने हे स्पष्ट केले की आता राजकीय दबाव किंवा सहानुभूतीचे दिवस संपलेत.
आता फक्त फॅक्ट्स बोलतील. आता या केसच्या गाभ्याशी येऊया. सरकारी पक्षाने कोर्टात जे पुरावे सादर केल्याचा दावा केलाय ते ऐकून कोणाचाही थरकाप उडेल. मीडिया रिपोर्ट्स आणि चार्जशीटमधील माहितीनुसार पोलिसांनी कोर्टात तेवीस व्हिडिओ सादर केले आहेत. हे व्हिडिओ कुठून आले? तर हे व्हिडिओ खुद्द आरोपींच्या मोबाईलमधून जप्त करण्यात आल्याचा दावा आहे. विचार करा, जेव्हा संतोष देशमुखांना मारहाण केली जात होती, त्यांचा छळ केला जात होता, तेव्हा हे नराधम त्यांचे व्हिडिओ बनवत होते. इतकंच नाही तर देशमुखांचा जीव जात असताना आरोपींनी आनंद साजरा केल्याचे चित्रण या व्हिडिओमध्ये असल्याचं सरकारी पक्षाचं म्हणणं आहे. हा पुरावा का महत्वाचा आहे? सध्या खुनाच्या केसमध्ये साक्षीदार फितूर होऊ शकतात, डोळ्याने बघणारे दबावाखाली साक्ष बदलू शकतात, पण व्हिडिओ खोटं बोलत नाही. इलेक्ट्रॉनिक पुरावा हा आजच्या डिजिटल युगातला सर्वात मोठा साक्षीदार असतो. जर हे व्हिडिओ फॉरेन्सिक लॅबमध्ये खरे सिद्ध झाले तर आरोपींना वाचवणं ब्रह्मदेवालाही शक्य होणार नाही. दुसरा महत्वाचा पुरावा म्हणजे कॉल रेकॉर्डिंग. Valmik कराड घटनास्थळी नव्हता हे खरं आहे, तो तिथे उपस्थित नव्हता हेही खरं आहे. मग तो मुख्य आरोपी कसा? इथेच एकशे वीस बी म्हणजे कट रचण्याचं कलम लागू होतं. चार्जशीटनुसार Valmik कराड आणि त्याचा साथीदार सुदर्शन घुले यांच्यात झालेला एक कॉल रेकॉर्डिंग पोलिसांच्या हाती लागला. या कॉलमध्ये कराडने घुलेला स्पष्ट सूचना दिल्याचा आरोप आहे. हे वाक्य असं आहे, जर देशमुख आडवा येत असेल तर त्याला कायमचा आडवा करा. हे वाक्य कायमचा आडवा करा हे साधे शब्द नाहीत. कायद्याच्या दृष्टीने ही हत्येची थेट सुपारी मानली जाते. हा दावा पोलिसांच्या चार्जशीट आणि बातम्यांनुसार आहे. जेव्हा मोक्का लावला जातो तेव्हा टोळी प्रमुखाचा सहभाग सिद्ध करण्यासाठी असे इलेक्ट्रॉनिक पुरावे गोल्डन एव्हिडन्स मानले जातात. कारण Valmik कराडने जरी स्वतः हाताने मारलं नसलं तरी त्याच्या सांगण्यावरूनच हे घडलं हे सिद्ध करण्यासाठी हा कॉल रेकॉर्डिंगचा तुकडा पुरेसा ठरू शकतो. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की या केसमध्ये मोक्का का लावलाय आणि त्याचा आरोपींना काय फरक पडतो. मित्रांनो, मोक्का म्हणजे Maharashtra Control of Organised Crime Act. हा कायदा तेव्हाच लागतो जेव्हा गुन्हेगार एकट्याने नाही तर टोळी बनवून आर्थिक फायद्यासाठी गुन्हे करत असतात. संतोष देशमुखांची हत्या का झाली? केवळ रागातून नाही. पोलिसांचा तपास सांगतो की यामागे एक मोठं पवनचक्की रॅकेट होतं. बीड जिल्ह्याच्या विंडमिल कंपन्यांकडून खंडणी वसूल करणे, क्रेनचा व्यवसाय बळजबरीने मिळवणे आणि यासाठी दहशत निर्माण करणे हे या टोळीचं काम होतं. संतोष देशमुखांनी याला विरोध केला, ते या खंडणीच्या आडवे आले म्हणून त्यांना संपवण्यात आलं. म्हणजे ही हत्या आर्थिक फायद्यासाठी केलेली संघटित गुन्हेगारी ठरते. म्हणूनच मोक्का लागला. मोक्का लागल्यामुळे आरोपींचं काय नुकसान झालं? पहिलं म्हणजे जामीन नाही. सामान्य खुनाच्या केसमध्ये सहा महिन्यात जामीन मिळू शकतो, पण मोक्कामध्ये ट्विन टेस्ट पास करावी लागते, जी पास करणं जवळजवळ अशक्य असतं. दुसरं म्हणजे कबूलनामा. मोक्का अंतर्गत पोलीस आयुक्तांसमोर दिलेला कबूलनामा कोर्टात पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो. सामान्य केसमध्ये पोलीस कस्टडीतली कबुली कोर्ट मानत नाही.
पण इथे ती मानली जाते. आणि यात आता एंट्री झाली ती Ujjwal Nikam यांची. विशेष सरकारी वकील म्हणून त्यांची नियुक्ती होणं हेच दर्शवतं की सरकार या केसला किती गांभीर्याने घेतंय. Ujjwal Nikam हे फाशीचे वकील म्हणून ओळखले जातात. कसाब असो किंवा कोपर्डी खटला, त्यांनी आरोपींना फाशी या तख्तापर्यंत पोहोचवले. या केसमध्ये त्यांचा युक्तिवाद काय असेल? ते नक्कीच या केसला रेरेस्ट ऑफ रेअर म्हणजेच दुर्मिळातली दुर्मिळ केस ठरवण्याचा प्रयत्न करतील. कारण हत्येची क्रूरता, हत्येचा व्हिडिओ बनवून आनंद साजरा करण्याची विकृती आणि कोणताही पश्चाताप नसणे, जर कोर्टाने हा युक्तिवाद मान्य केला तर आणि तरच फाशीची शिक्षा होऊ शकते, अन्यथा जन्मठेप तर नक्कीच मानले जात आहे. पण हे प्रकरण इतकं सरळसोट नाहीये. आरोपींचे वकील सुद्धा शांत बसले नाहीत. त्यांची रणनीती काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. वाल्मिक कराडच्या वकिलांनी खंडपीठात धाव घेतली आहे. त्यांनी डिस्चार्ज ऍप्लिकेशन दाखल केलंय. त्यांचं म्हणणं काय आहे? ते म्हणतात की वाल्मिक कराड घटनास्थळी नव्हता, त्याच्यावर लावलेला मोक्का चुकीचा आहे, कारण त्याचे आधीचे गुन्हे सिद्ध झालेले नाहीत आणि त्याला या प्रकरणात गोवण्यात आलं आहे. या अर्जावर पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सुनावणी होणार आहे. ही तारीख खूप महत्वाची आहे. जर कोर्टाने मोक्का रद्द केला किंवा कराडला डिस्चार्ज दिला, जे होण्याची शक्यता कमी आहे कारण पुरावे भक्कम आहेत, तर केस कमकुवत होऊ शकते. पण जर कोर्टाने हा अर्ज फेटाळला तर ट्रायल कोर्टातला खटला सुसाट वेगाने चालेल. दुसरीकडे आठ जानेवारी दोन हजार सव्वीस ला बीड सत्र न्यायालयात साक्षीदारांची यादी सादर होईल आणि पुराव्यांची तपासणी सुरू होईल. म्हणजे एका बाजूला हायकोर्टातली लढाई आणि दुसऱ्या बाजूला ट्रायल कोर्टातली सुनावणी, असं हे दुहेरी युद्ध आता सुरू झाले. शेवटी या केसकडे आपण फक्त एक क्राईम स्टोरी म्हणून बघायचं का? नाही. ही केस आपल्या व्यवस्थेचा आरसा आहे. एकीकडे संतोष देशमुखांचं कुटुंब आहे, गेल्या वर्षभरापासून ते न्यायासाठी उंबरठे झिजवत आहेत, त्यांचा आधार गेलाय. दुसरीकडे आरोपी तुरुंगात असूनही त्यांची दहशत कायम असल्याच्या बातम्या येतात. जेलमधून धमक्या देणं, साक्षीदारांना फोडण्याचे प्रयत्न करणं हे प्रकार घडल्याचंही मीडिया रिपोर्ट्समध्ये आलं होतं. हे काय दर्शवतं? हे दर्शवतं की गुन्हेगारी प्रवृत्तीला कायद्याचा धाक उरलेला नाही. आज जेव्हा तेवीस व्हिडिओ कोर्टात आलेत तेव्हा कुठेतरी आशेचा किरण दिसलाय. सामान्य माणसाला वाटतंय की पैसा आणि पॉवरच्या जोरावर तुम्ही काही काळ लपू शकता, पण डिजिटल पुराव्यांच्या जमान्यात तुम्ही कायमचे वाचू शकत नाही. वाल्मिक कराडची अवस्था आज काय आहे? ज्याने अख्खा जिल्हा वेठीस धरला होता, आज तो जामिनासाठी तरसतोय. त्याचे राजकीय गॉडफादर्स आता त्याच्या मदतीला उघडपणे येऊ शकत नाहीत, कारण मोक्का आणि व्हिडिओ पुरावे यांसारख्या गोष्टीमुळे प्रकरण हाताबाहेर गेले. राजकारण तिथेच थांबतं जिथे स्वतःची मान अडकते. हेच या प्रकरणाचं कटू सत्य आहे. मित्रांनो, आता वेळ आली आहे थेट प्रश्नाची. आज आपण जे पुरावे पाहिले, ते तेवीस व्हिडिओ, ते कॉल रेकॉर्डिंग आणि तो हत्येचा कट, हे सगळं पाहता तुम्हाला काय वाटतं? भारतीय व्यवस्थेत वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांना फाशीची शिक्षा होणं योग्य ठरेल का?
ही जन्मठेप हीच पुरेशी शिक्षा आहे, कारण Ujjwal Nikam तर फाशीसाठीच लढणार आहेत. तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जाता जाता एक नोट, या व्हिडिओतील सर्व माहिती पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध असलेल्या बातम्यांवर आधारित असून त्यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत. आम्ही कोणत्याही निष्कर्षाची पुष्टी करत नाही. अंतिम निर्णय कोर्टाचाच असेल. जर तुम्हाला पंधरा जानेवारीला कोर्टात काय झालं आणि आठ जानेवारीला ट्रायलमध्ये काय घडलं याचे असे सविस्तर अपडेट्स हवे असतील तर ya bolu ya चॅनलला आत्ता Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा. चला तर नवीन विषय घेऊन पुन्हा नवीन व्हिडिओत भेटूया. Ya bolu ya. धन्यवाद.